एक आठ हा झालाय.
कुठे गेला?
हा बस.
धनंजय डॉक्टर.
ये.
हा, जवळ आहे मला.
पुढून घ्या, पुढून घ्या, पुढून घ्या. हां, इथे.
हा.
अं, इथं कुठं कुठं काय राहायला कुठं?
काय समोर
शेती किती आहे?
शेती आहे बावीस.
त्यांना मुलं किती आहेत?
त्यांना एक मुलगी आणि मला दोन.
तुमची मुलं काय करतात?
एक सा दोन्ही सातवीला आहेत. आमच्या भावा म्हणजे भावाचा मुलगा आणि माझा मुलगा मोठा आणि एक चार वर्षाचा आहे.
बरं.
भावाची मुलगी दहावी.
आई वडील आता सगळी शेती करतात. कुठून किती बागायत आहे का शेती?
म्हणजे
सिग्नल.
म्हणजे आमच्या मामाने एकोणीसशे त्र्याण्णव
तुझं मूळ गाव बार्शी, सोलापूर.
तिथं राजभाऊ बाबू चौपंच्याऐंशी.
आता सरपंच किती वर्ष झाले होते?
तिसरी टर्म पंधरा पंधरा.
पहिला ओपनच पडत गेलं.
अकराला अकराला उपसरपंच होता, सतराला हे सरपंच होते वैद्य आणि आत्ता स्वतः
हा. तुम्ही गावात सत्तर
आणि
त्यात राबवे तो करून ते आपण काय
हां हां तुपकरण त्या घेतल्या त्यावेळेस. हां, सोबतच होते ना आपल्या त्यावेळेस.
आता काय बाकीचे सापडले का?
नाही, प्रमुख तीन आहेत ते नाही सर.
प्रमुख मधले किती राहिले?
प्रमुखच त्याच्यातलं मेन सुदर्शन बोले तोच मेन आहे.
ज्या दिवशी अं, ते अं, तुम्ही बाजारपेठेला चाललेले होते का?
इकडे येत होते, केजला आले आणि मग लक्ष टोल नाक्यावर त्यांना अपघात
टोल नाका आहे ना.
पण त्यांना कसं कळलं की बाबा असं झालं?
हे बरोबर लोकलचेच होते.
त्यांची गाडी कुठली होती?
इंडिगो होती.
इंडिगो.
नाही नाही, ह्यांची इंडिगो, हे हे इंडिगो मध्ये होते आणि ती
नाही नाही, आम
हा.
स्कॉर्पिओ.
हां.
ती स्कॉर्पिओ.
मग ते किती जण, पाच सहा जण असतील?
लय दहा एक जण, दहा एक जण.
हा?
सात आठ दहा जण होते.
ते एका गाडीत?
नाही, दोन गाड्या होत्या.
दोन गाड्या होत्या ना, एक पाठीमागून गाडी होती आणि टोल नाक्याच्या लेनवर गाडी आली.
राहू दे हातात.
हां.
टोल नाक्याच्या लेनवर आल्यामुळं पुन्हा एकतर महाग किंवा पुढं जावं लागतं, मग मागून पण गाडी आणि पुढून पण गाडी, मग मध्येच गाडी.
साहेब, एक छोटासा प्रश्न आहे, म्हणजे खरं तर तुम्ही सांत्वन करायला आलेलात.
नाही, मी बोलतो की बोलतो
बरं बरं ठीक आहे, चालतं.
बाजून
पण तसाच फोन आला, पी एस आयचा पण तसाच आला. मग त्याच्यात त्या प्रोसेसमध्ये दोन सव्वा दोन घंटे गेले. ज्यावेळेस जीव गेला त्यावेळेस मी एफ I R घेतली. ते एफ I R
साडेतीन तास लोक बसून.
नाही, नेमकं ते मारलं कुठं, किती अंतरावर नेऊन
जवळपास आठ दहा किलोमीटरवर फ्लाईट नेऊन गावात.
शेतातच मारलं.
शेतातच त्यांचं ते ते कसं आहे माहिती नाही, ही घटना पहिली नव्हती त्यांच्याकडे, हे त्यांचं रुटीनमध्येच ठरलेलं आहे.
क्रूर हत्येला घडून साहेब आता जवळजवळ पंचवीस सव्वीस दिवस होत आलेले आहेत. जवळजवळ आज सत्तर ते पंच्याहत्तर वेगवेगळ्या राजकीय पक्षांच्या मुख्य प्रतिनिधींनी म्हणा किंवा सरकारच्या अगदी उपमुख्यमंत्र्यापर्यंत या ठिकाणी भेट दिलेली आहे. प्रश्न असा आहे साहेब, इतके दिवस होऊनही अद्याप आरोपी, मुख्य आरोपी या घटनेतील पकडले गेलेले नाहीत. समाज, कुटुंबीय सर्वच इतके अस्वस्थ आहेत. आपण ते एक चळवळीतले कार्यकर्ते साहेब, आपल्याला माहिती एक काळ आणि आजचा काळ. आज केवळ पोलीस यंत्रणेच्या या हलगर्जीपणामुळं घटना घडल्यापासून आजपर्यंत सतत पुन्हा पुन्हा काहीतरी प्रकरणं घडत आहेत. तर आपण या सगळ्या म्हणजे आज इतक्या दिवसानंतर आपल्याला काय वाटेल की एवढ्या दिवसानंतर एक चळवळीचा कार्यकर्ता म्हणून आपलं काय मत आहे की सव्वीस दिवसानंतर हे आरोपी पकडले जात नाहीत?
नागपूरच्या अधिवेशनामध्ये वरिष्ठ सभागृहामध्ये हा प्रश्न आम्ही लावून धरलेला होता आणि मला वाटतं की राजकारणाचं गुन्हेगारीकरण या महाराष्ट्रामध्ये गेल्या वीस वर्षामध्ये झपाट्यानं झालेलं आपल्याला पाहायला मिळतं आहे. कारण गुन्हेगार हे राजकीय आश्रय असल्याशिवाय जिवंत राहू शकत नाहीत किंवा जगू शकत नाहीत. आणि म्हणून मला वाटतं की अशा गुन्हेगारांना जी शिक्षा द्यायची आहे ती शिक्षा त्यांनी पुन्हा जगाच्या पाठीवर कुठेही न्याय मागता आला नाही पाहिजे त्यांना, किंवा न्याय मागायला त्यांचं वाचाही शिल्लक राहिली नाही पाहिजे. अशा पद्धतीची शिक्षा अशा गुन्हेगारांना द्यावी लागेल. आणि सरकारची जबाबदारी आहे की गुन्हेगार हा महाराष्ट्रातून आता परागंदा झाला पाहिजे. फाळकुट दादापासून राजकीय पुढाऱ्यांच्या आश्रयाला असलेले दादा यांनी हा महाराष्ट्र सोडून गेला पा गेला पाहिजे. अशा पद्धतीचं धोरण आता राबवण्याची गरज आहे. कारण गावचा जर मुखिया, सरपंच जर सुरक्षित नसेल तर गाव काय सुरक्षित असणार आहे. आणि म्हणून मला वाटतं की यावर सरकार पावलं उचलत आहे, पण अधिक गतीनं पावलं उचलणं गरजेचं आहे. आणि राज्यामध्ये असे मोकाट गुन्हेगार आहेत यांची लिस्ट सगळ्या पोलीस स्टेशनला आहे, त्या त्या विभागातल्या अधिकाऱ्यांना माहीत आहे की वळू बैल कुठं कुठं चरत आहेत आणि त्यांना ठेचून काढायचा आदेश सरकारनं देणं गरजेचं आहे.
समाजाची अस्वस्थता हीच आहे सर की आत्तापर्यंत जसं आपल्याला म्हटलं दररोज आशा होती की आता हे म्हणजे मुख्य उपमुख्यमंत्री किंवा हे आमदार किंवा हे खासदार किंवा वेगवेगळे मंत्री येऊन गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी काहीतरी वेगळं घडेल आणि आरोपी नक्की पकडले जातील असं दररोज वाटते लोकांना. परंतु प्रत्येक दिवस येत आहे आणि अशा प्रकारे मुख्य तीन आरोपी, विशेष म्हणजे असंही नाही की मुख्य तीन आरोपी फार मोठ्या अनुभवी आहेत असं, अगदी क्रूर घटना तर त्यांनी केली याच्यात कुठलं, पण ते एवढे नाहीत की ते देश सोडून किंवा इतर, तर नेमकं याच्या मागे इतक्या तीन आरोपींना अद्याप शासन पकडू शकत नाही.
मला वाटतं की तपास यंत्रणेवर आपल्याला विश्वास ठेवावा लागेल आणि माझा महाराष्ट्रातील पोलीस यंत्रणेवरती निश्चितपणानं विश्वास आहे, कारण शेवटी महाराष्ट्राची माती ही लढाऊ माती आहे आणि तपास अधिकारी योग्य दिशेने ह्याचा तपास करतील आणि निश्चितपणानं याच्या खोलामध्ये ह्याचं मूळ कुठं आहे हे निश्चितपणानं शोधलं जाईल आणि त्या दिशेनं तपास चालू आहे असं मला वाटतं.
साहेब, मी एक एका पक्षाचे प्रमुख आहेत आणि आमच्या माहितीप्रमाणे सी एम साहेबाचे आणि आपले फार चांगले संबंध आहेत. एखादा चिल्लर जर गुन्हा झाला त्याच्या कुटुंबासहित पोलीस स्टेशनला नेलं जात आहे. मग एवढा मोठा गुन्हा होऊन बी त्यांच्या घरचे लोक अजून बी मोकळेत किंवा त्यांना का ह्या गोष्टीमध्ये पकडून त्यांना का विचारणा केली जात नाही?
आणि ह्याच्यात महत्त्वाचा मुद्दा, आता जे आपलं एस आय टीमध्ये जी एस I T नेमली, त्यातले जे स्थानिकचे काही इथले पोलीस कर्मचारी घेतलेले आहेत, ते कर्मचारी घेण्यात येऊ नये ही एक आमची विनंती.
किंवा फक्त वाल्मिक कराडचा यांचा मुंडे साहेब घराण्याशी संबंध आहे म्हणून त्यांना म्हणजे इतकी ढील दिली जाते किंवा काय होतं, हा काय प्रकार आहे नेमका?
का तर
नाही, मी आता सरकारकडं तुमचा मुद्दा रास्त आहे की मी अशी मागणी करणार आहे की एखाद्या गुन्ह्यामध्ये एखादा गुन्हेगार जर अडकला असेल तर त्याचं कुटुंब, त्याचे नातेवाईक यांना पोलीस स्टेशनच्या दारामध्ये आणलं जातं आणि त्यांच्या कसून चौकशा केल्या जातात. माझंही ठाम मत आहे की यांच्या नातेवाईकांना तुम्ही ताबडतोब सगळ्या उचला आणि निश्चितपणाने हे सापडतील.
चौकशी आम्ही काही नातेवाईकाची बघितली बरं का साहेब.
शेवटी कुटुंब सर न्यायाच्या प्रतीक्षेत आहे निश्चित, कारण आपण एक अतिशय संघर्षशील व्यक्तिमत्व म्हणून महाराष्ट्र आपल्याकडे पाहतोय. आमची अपेक्षा आहे या समाजाच्या वतीनं सुद्धा, कारण ही घटना सगळ्या समाज मनावर परिणाम करणारी, जितका वेळ जास्त होत चाललेला आहे तेवढी समाजात अस्वस्थता पसरली चालली की पुन्हा असे घडलं तर काय होईल, प्रत्येक व्यक्ती अशाच संभ्रमेत आहे. तर यासाठी समाजाच्या वतीनं आपल्याला एक विनंती आहे की आपण हा प्रश्न आपल्या शासकीय दरबारावर मध्ये मोठ्या ताकदीनं मांडावा.
त्यांचा मुलगा बारावीला आहे का?
मुलगी बारावीला आहे, मुलगा सातवीला.
कुठे गेले?
मुलगी बारावी कोचिंग क्लासेसला लातूरला आहे मुलगी.
ठीक आहे, मग आता कोणतरी सातवीला त्यांना कुठं दुसरं हे बी घेतो म्हणले ना त्यांच्या कुठल्या ह्याला
पवार साहेब ते म्हणले का नाही का तसं त्यांची आता त्यांची
ते मराठी मीडियम आहे का इंग्लिश मीडियम?
सेमी इंग्लिश होती. आता सध्या ती नीटची तयारी चालू आहे.
सेमी
मेडिकलसाठी नीटची तयारी चालू आहे.
मेडिकलची सातवीला आहे का?
तयारी नाही, नाही, नीट.
बारावीला नीटची तयारी. कुठल्या कॉलेजला आहे मला?
कॉलेज इकडेच आहे, विद्यानगरला.
बरं, आता तू नीटची तयारी करतो.
हा
आता हे सायन्स घेतलं का?
हा, सायन्स.
चालेल, चला.
राणीवाडचा दवाखाना.
मी आता वापस आहे. आता माझ्या मनामध्ये
तुम्ही या पाटील, बसा पाटील.
घेऊन जाणार.